नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेती संस्कृतीशी निगडीत अनेक सणवार आहेत, त्यापैकी एक सण म्हणजे वेळामावशा. ह्या सणानिमित्त बळीराजाकडून शेतातील काळे आईचे ऋण फेडण्यासाठी मनोभावे पूजा केली जाते. यानंतर शेत शिवारात वनभोजनाचा आनंद घेण्यात येतो. असा हा वेळामावशेचा सण आज लातूर जिल्ह्यात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. हा सण साजरा करण्याची खूप जुनी परंपरा आहे. या सणादिवशी दरवर्षी शेतातील काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी मनोभावे पूजा केली जाते. वेळामावशे दिवशी शेतात कडब्याचे कोप तयार करून शेतातल्या लक्ष्मीची प्रतिष्ठापना करून बळीराजाकडून लक्ष्मीची यथासांग पूजा करण्यात येते. तसेच शेतातील पांडवाची मनोभावे पूजा करून शेतात समृद्धी आणि सुबत्ता लाभावी अशी प्रार्थना करण्यात येते. यानंतर गोडधोडाचा नैवेद्य दाखवून हिरव्यागार शिवारात वनभोजनाचा आनंद लुटण्यात येतो. या सणानिमित्त शेतकरी आपल्या सगळ्या सोयऱ्या आणि मित्रांना वनभोजनासाठी आमंत्रित करतात. वनभोजनासाठी आजच्या दिवशी मोठ्या संख्येने नागरिक शेत शिवारात जातात. त्यामुळे शहरात दिवसभर अघोषित संचारबंदी लागल्यासारखे चित्र दिसून येते.
वेळ अमावस्या हा मराठवाड्यातील शेतकऱ्यासाठी एक आगळा वेगळा सण आहे. हा सण फक्त मराठवाड्यामध्ये आणि कर्नाटकच्या दोन जिल्ह्यामध्ये हा सण साजरा केला जातो. या सणाचं वैशिष्ट्य असं आहे की या सणाच्या दिवशी शेतकरी आपल्या काळ्या आईची, काळ्या जमिनीची पूजा करतो. काळ्या आईविषयी तो कृतज्ञ असतो. या ठिकाणी रबीच्या हंगामामध्ये शेतामध्ये जी वेगवेगळी पिकं असतात, या पिकाची पूजा केली जाते. भरपूर अन्नधान्य या पिकातनं शेतकऱ्याला मिळावं आणि सर्वांचं कल्याण यातनं व्हावं, हा या ठिकाणचा उद्देश असतो. या सणाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी ज्या पद्धतीचं अन्न बनवलं जातं ते अन्न शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असतं. यामध्ये प्रामुख्यानं जी भजी बनवली जाते, या भजीमध्ये वेगवेगळ्या पिकांचा जो अन्न असतं ते सर्व याच्यामध्ये असतं. जसं की तुरीचे शेंगदाणे असतील, वटाणे असतील, हरभरा असेल, शेंगदाणा असेल, सर्व पालेभाज्या असतील, याचं एकत्रित मिश्रण या ठिकाणी या भाजीमध्ये तयार केलं जातं आणि एक सुंदर भजी या ठिकाणी बनवली जाते. ही भजी भारतामध्ये कुठेही तुम्हाला मिळणार नाहीये. सोबतच ताकाची आणि ज्वारीच्या पिठाची आंबील बनवली जाते. गोड भात, आंबट भात, उंडे, तिळाची आणि गुळाची पोळी असा एक पौष्टिक आहार या सणाच्या निमित्तानं बनला जातो आणि शेतकरी या दिवशी आपल्या मित्रमंडळींना, गावातील मंडळींना, शहरातील मंडळींना बोलून आपल्या शेतावर जेवणाची मेजवानी देत असतो. या ठिकाणी हा सण साजरा होत असताना शहरामध्ये कोणीही तुम्हाला दिसणार नाही. शहरामध्ये एक अभूतपूर्व कर्फ्यू आहे असं वातावरण असतं आणि सर्व मंडळी आपल्या आपल्या शेतावर दिवसभर या वेळामोशाला हा सण साजरा करतात आणि हा सण सर्वांसाठी एक आनंदाचा क्षण असतो.